नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari Matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की जानकी मात्र आता सारंगचा पाठलाग करून ऐश्वर्याच्या ठिकाणी येऊन पोचलेली असते, परंतु आता ते सगळेजण लपून बसतात. इतक्यात सुमित्राचा फोन येतो, माझी औषधं सापडत नाही, माझी तब्येत खराब होत चालली आहे असं मात्र ती फोनवर सांगताच आता जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी येतेच लगेच, पण तुम्ही एका जागी बसून राहा, अजिबात उठा उठू नका, उभ्या राहू नका, नाहीतर तुम्हाला अजून त्रास होईल. तेव्हा आता सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तू लवकर ये, आता मला चक्कर पण येते आहे. तेवढ्यातच मात्र आता सुमित्राच्या काळजीने जानकी बाकी काही विचार करत नाही आणि तिथून मात्र निघून जाते. जानकी जाताच मात्र आता ऐश्वर्या आणि आजी सोबतच खोटी पार्वती म्हणजेच लताबाई बाहेर येते. त्यानंतर मात्र ते बोलू लागतात की बरं झाली ही गेली. तेव्हा लता म्हणते की डेंजरच आहे ही जानकी. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, हो ती खूप स्मार्ट आहे, स्मार्ट म्हणण्यापेक्षा अतिशहाणी आहे आणि त्यापेक्षा हुशारीने तुम्हाला वागायचं आहे, कळलं का? तर तेव्हा आता लता थोडीशी घाबरते, परंतु काम मिळवण्यासाठी ती म्हणत असते, तुम्ही आता काळजीच करू नका, बघा मी आता कशी बरोबर त्या जानकीला सरळ करते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्याच्या मनामध्ये तिचा प्लॅन तयार असतो. इकडे मात्र आता लतासुद्धा ऐश्वर्याला चॅलेंज देते, तुमच्या म्हणण्याप्रमाणेच सगळं होईल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या सांगते की जानकीला कसं घराच्या बाहेर काढायचं आहे आणि तुम्ही कसं आमच्या घरात शिरायचं आहे, त्यानुसारच आता त्यांचा प्लॅन सुरू होतो. इकडे मात्र सगळेजण पार्वतीच्या वर्षश्राद्धासाठी मंदिरात आलेले असतात. नदीकाठी पूजा सुरू असते. अचानक कोणीतरी पाण्यात उडी मारली म्हणून ऋषिकेश त्या बाईला वाचवतो. ती बाई शुद्धीवर येताच आता तुम्ही कोण आहात असं विचारल्यावर लता म्हणू लागते की नानासाहेब, तुम्ही मला ओळखलं नाही का, मी तुमची पार्वती. आणि पार्वती म्हणताच आता ऋषिकेश हळवा होतो आणि लगेचच आई म्हणून तिला आवाज देतो. परंतु आता घरच्यांना सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर मात्र सुमित्राच्या हातातील पाण्याचा लोटा खाली पडतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.